रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
साधू संतांनी वारकऱ्यांनी जो भक्तीचा मार्ग दाखवलाय, कसं वागावं, कसं बोलावं, कसं राहावं, याचं सगळं ज्ञान साधू संतांनी तुम्हा आम्हाला देऊन टाकलंय. आपल्याला आपल्या मनाच्या मार्गाने धावायची गरज. संतांचे संगती मनोमार्ग गती, संतांच्या संगतीत जा, तुमच्या मनाला मार्ग लावण्याचं काम संत करतील आणि तुमचं जीवन धन्य होईल, आनंदी होईल. चुकीच्या मार्गाने कधी जाऊ नका, पावलं चुकीचे कधी टाकू नका, नाहीतर मनोमार्गे गेला तो तेथेची मुकला, नेची पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही. साधू संतांनी दाखवलेल्या मार्गाने गेलं तर जीवनात कुठलीही अडचण निर्माण होणार नाही, कोणताही अडथळा निर्माण होणार नाही. आणि संतांनी दाखवलेली वाट, संतांनी दाखवलेला मार्ग हा भगवंतापर्यंत जाऊन पोचतो. संतांनी दाखवलेल्या मार्गाने चाललं की देवाची निश्चित प्राप्ती होते बाबा. संताविन प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही. म्हणून संतांनी दाखवलेल्या मार्गाने चालत राहा. काही गोष्टी आपण पाळल्या पाहिजे. आपला धर्म, आपली संस्कृती, आपले आचार आणि आपले विचार काही जीवनात कधी विसरायचे नाहीत बरं का. काही काही लोक पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण करतात. तुम्हाला खरं सांगू का, आपल्या भारताची संस्कृती जगाच्या पाठीवर इतकी मोठी आहे, इतकी श्रेष्ठ आहे. आपल्या भारतासारखी संस्कृती जगाच्या पाठीवर दुसरीकडे कुठं नाही. नाही बाबा. पूर्ण विश्वावर जर राज्य करणारी संस्कृती कोणती असेल तर आपली भारतीय संस्कृती आहे. म्हणून आपण आपल्या संस्कृतीचं जतन केलं पाहिजे. नाही तर दुसऱ्या संस्कृतीचं अनुकरण करतात बघा लोक. पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत लोक बदलायलेत आता. आपला भारतीय पोशाख सुद्धा लोकांना घालू वाटत नाही वाटत बघा बघा नाही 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 बाहेरच चांगलं वाटतं आम्हाला. एखाद्या सिनेमात, एखाद्या पिक्चरमध्ये जर एखाद्या हिरोनं चांगले कपडे घातले की त्याचा आदर्श घेतात बाबा. काही लोकांनी गजनीच केली होती मागे. होय, सगळं रान खरडून हाणलं होतं आणि मध्ये थोडं ठुलं होतं असं. मग गजनी म्हणजे आम्ही आदर्श कुणाचा घेतोय त्याच्यावर आपलं जीवन अवलंबून आहे. ते काय सिनेमा काढतात आणि पैसे कमवून घरी जातात, त्यांचं कुटुंब ते चालवतात, आणि आपण नको त्याचा आदर्श घेऊन आपल्या जीवनाचं वाटोळं करतो. बरोबर आहे की नाही? हा? आता वन साइड टू साइड हे जे भांग आहेत का डोक्याची, कुठल्याच गाथ्यात नाही. तुम्ही काढून दाखवा मला. इथं बरीचशी लोक वारकरी आहेत, कुठं आहे का बाबा? आपल्या वारकरी संप्रदायामध्ये एकच भांग आहे. वारकऱ्यानं केस कमी ठेवले पाहिजे, शिखा म्हणजे शेंडी ठेवली पाहिजे. बरोबर आहे का? हा, कपाळाला गंध लावला पाहिजे, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घातली पाहिजे, वारकरी संप्रदायाचा पोशाख परिधान केला पाहिजे आणि भगवत चिंतन केलं पाहिजे. धर्म सांगतो का नाही आपला? मग आपण आपल्या धर्माचं आचरण केलं पाहिजे का नाही? कुठून आले काय माहित बाबा. वन साइड म्हणजे एक बा एक बाजू चट हाणते अशी, खरडून हाणते एक, आणि एक तशीच. असं वाटतंय चांगल्या पावसात ही रान वाहून गेलंय का काय.
नाही बघा तुम्ही तपासून बघा. टू साइड म्हणजे दोन्ही कोण हाणतंय मध्ये ठेवतंय. असं वाटतंय शेताची वाटणी करून मध्ये बांधारा ठेवलाय. एका तर पोराने एवढं केस वाढवलं होतं बाबा, बघितलेलं सांगतो, हे पास कमरपर्यंत पाठीमागून असे फक्त वेणी घालायचं बाकी होतं बघा पोराव. आम्ही निघालो कीर्तनाला, आम्हाला रस्ता माहित नव्हता, भाग नवीन होता जरा. कुणाला विचारावं कुणाला विचारावं म्हणून त्याच्या जवळ गेलो. ते थांबलं होतं असं पलीकड तोंड करून, ती मोकळी केस माग, आम्हाला वाटलं बाई आहे ते केसामुळं. मी जवळ गेलो आणि काच खाली केला आणि म्हणलं, ताई हा रस्ता कुठं जातोय? मी का म्हणलं त्याला. जवा त्याच्या मिशा बघितल्या मिशा, तवा मला कळलं ही ताई नाही तायडा आहे. तेव्हापासून मला भीती वाटते बाबा, मी कोणालाही विचारताना आधी मिशा बघत असतो आहे. म्हणजे आपल्या संस्कृतीचं वाटोळं आपण केलंय. चुकीच्या मार्गाने जाऊ नका, चांगलं राहा. कपड्यानं बदलण्यापेक्षा, ए पोराव काय मत आहे तुमचं ऐका, कपड्यानं बदलण्यापेक्षा किंवा वानानं बदलण्यापेक्षा माणसानं गुणानं बदललं पाहिजे, विचारानं बदललं पाहिजे. बरोबर आहे की नाही? आम्ही काय करतोय, फक्त बाहेरून बदलतोय. हा, फक्त बाहेरून बदलतोय. बाहेरून आम्ही किती चांगले हे जगाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, वास्तविक आतून चांगलं राहिलं पाहिजे. आणि संप्रदायामध्ये सुद्धा तेच आहे. माझ्या भगवंताच्या दरबारामध्ये सुद्धा बाह्यरंग चालतच नाही, अंतईची घेतो गोडी पाहे जोडी भावाची. तुम्ही किती मोठा गंध लावलाय याच्याशी काही घेणं देणं नाही देवाला, बरोबर आहे की नाही? तुम्ही गळ्यामध्ये किती मोठ्या माळा घातल्यात याच्याशी काही घेणं देणं नाही माझ्या देवाला. तुमच्या अंतःकरणातला भाव आणि प्रेम किती शुद्ध आहे हे मात्र माझा देव बघतो. थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. म्हणून थोडस अंतःकरण शुद्ध करण्याचा प्रयत्न करा, शुद्ध भावनेनं देवाची सेवा करण्याचा प्रयत्न करा, चुकीच्या मार्गाने धावू नका. हं, चला ऐका, तुकोबाराय म्हणतात तुम्हाला करायचंच असेल तर भगवंताचं नामचिंतन करा. आता भक्तीचे अनेक साधन आहेत. तुम्ही ज्ञानोबारायांकडे बघितलं, तुम्ही नाथबाबांचे जर विचार ऐकले, तुकोबारायांचे विचार ऐकले तर सगळ्यांचं एकच मत आहे, भगवंताचं नामचिंतन करा. काय कारण आहे नामचिंतन करा कर म्हणण्यामागं बारीक ऐका. युग चार आहेत, कली सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग, चार युग आहेत. प्रत्येक युगामध्ये भक्तीचं साधन वेगळं होतं. आता बाकीच्या युगाचा आपण विचार थोडासा बाजूला ठेवू. आपला जन्म कलियुगामध्ये झालाय. आपण ज्या युगामध्ये जन्माला आलोय किंवा ज्या युगामध्ये आपण जीवन जगतोय याला कलियुग म्हणतात. आणि या कलियुगामध्ये जर जीवाचा उद्धार करायचा असेल, जर आपल्याला भवरूपी सागर तरून जायचा असेल, जन्म जन्मांतराच्या दुःखातून जर मुक्त व्हायचं असेल तर त्याच्यासाठी सगळ्यात प्रभावी, सोपं आणि सुलभ भक्तीचं साधन काय असेल तर माझ्या देवाचं नाम आहे. कलियुगी उद्धार हरीच्या नामे. बोला हरीच्या सकळासी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. देवाच्या नामानं कलियुगामध्ये उद्धार होतो बाबा. सगळ्यांना ते नाम घेण्याचा अधिकार आहे. कलियुगा माझे करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी. काही करायचं नाही दुसरं बाबा, फक्त देवाचं नामचिंतन करायचं आहे. तसं तर नाथ बाबा म्हणतात, करा रे बापानो साधन हरीचे, झनी करणीचे करू नका. कोणतंही साधन करा, असं बंधन घातलं नाही. तुम्हाला जे भक्तीचं साधन आवडतं ते साधन करा. भक्तीचे विशेष चार मार्ग आहेत. एक कर्म मार्ग आहे, दुसरा ज्ञान मार्ग आहे, तिसरा योग मार्ग आहे आणि चौथा भक्ती मार्ग आहे. चार मार्ग भक्तीचे, सगळे मार्ग देवाकडेच जातात, पण काही मार्ग अवघड आहेत, काही मार्ग सोपे आहेत. त्याच्यात अजून भक्तीचे साधनं वेगवेगळी पडली. नवविधा भक्ती आहे. त्या नवविधा भक्तीतली जी भक्ती तुम्हाला आवडते ती भक्ती करा. पण सगळ्यामध्ये सोपा जर भक्तीचा मार्ग कोणता असेल, भगवंताच्या प्राप्तीचा मार्ग कोणता असेल तर भक्ती मार्ग आहे बरं का बाबा. योग मार्गापेक्षा, ज्ञान मार्गापेक्षा, कर्म मार्गापेक्षा भक्ती मार्ग हा साधू संतांनी सुलभ मानला, सोपा मानला. तो देवापर्यंत जाणारा मार्ग आहे, म्हणून भक्ती करा. आणि त्या भक्ती ती भक्ती करत असताना सगळ्यात सोपं साधन सांगितलं ते भगवंताचं नाम. आता नामच का सांगितलं त्याच्या मागचं कारण सांगतो, थोडं ऐका बरं का, जड जाईल पण तुमच्या आमच्या हितासाठी, तुमच्या आमच्या कल्याणासाठी. नामच का घ्यायचं, नामाच्या चिंतनानंच का बरं देवाची प्राप्ती लवकर होते? सगळ्या भक्तीच्या साधनापैकी भगवान परमात्म्याला आवडणारा सुलभ आणि सोपा मार्ग सुद्धा नामच आहे. आवडे देवाशी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार.
नुसतं देवाचं नाव घ्यायचं आहे बाबा. बरं, नाव घेतल्यानं आपल्यालाही त्याचा फायदा आहे आणि भगवान परमात्म्याला सुद्धा आनंद आहे. भगवंताला एकतर आवडणारा मार्ग आहे आणि दोन आपल्यासाठी सोपा आहे. काही लोक म्हणले देवाचं नाव घ्यायचं मग कामधंदा सोडायचा का? काही सोडू नका. कामामध्ये काम काही म्हणा राम राम.
काही म्हणा राम,
भगवंताचं नाम किती सोपं आहे सांगू का दादा? आणि त्या भगवंताच्या नामाचा परिणाम किती विशेष आहे का? नाम सोपं जरी असलं तरी त्याचा परिणाम मात्र खूप मोठा आहे. काय होतं नामाच्या चिंतनानं? अखंड जर आपण देवाचं नाव घेतलं तर परिणाम सांगतो. नाम संकीर्तन साधन पै सोपे, साधन पै सोपे, नाम साधन पै सोपे, साधन पै सोपे, नाम संकीर्तन साधन पै सोपे, नाम संकीर्तन साधन पै सोपे. जळतील पापे जन्मांतरे, जळतील पापे जन्मांतरे, नगती सायास जावे वनांतरी, जावे वनांतरी. जळतील पापे जन्मांतरे, जळतील पापे जन्मांतरे, सायास जावे वनांतरी, जावे वनांतरी, जावे वनांतरी.
वा.
जगद्गुरु तुकोबाराय सांगतात नाम संकीर्तन साधन पै सोपे. साधन सोपं आहे पण परिणाम किती मोठा आहे. जळतील पापे जन्मांतरी, जन्म जन्मांतराचं पाप जाळण्याची ताकद माझ्या देवाच्या नामात आहे. देवाच्या नामाला सोपं समजू नका. आपल्याला घ्यायला सोपं आहे पण परिणाम मात्र त्याचा मोठा आहे. अनंत जन्माचं पाप दहन होतं. हरिउच्चारणी अनंत पाप राशी जातील लयासे. काही लोकांच्या मनात शंका आहे, महाराज असं कुठं असतं होय? अहो देवाचं एक नाम घेतल्यानं कुठं हजारो जन्माचं पाप जळत असतं का? हे म्हणजे असं म्हणल्यासारखं झालं, महाराज पन्नास हजार कडव्याची बनीम आमच्या शेतात आहे, काट डब्यातल्या कुठे एका काडीनं जळत असती होय? लावून अय तुम्ही कितीही मोठी कडब्याची बनीम असू द्या, तुमच्याकडे कडब्याची बनीम म्हणतात का गंजी? बनीमच की. हा, कडब्याची बनीम कितीही मोठी असू द्या, आपण सगळे शेतकरी आहोत बरोबर? ती जाळायला काडी किती लागल? लावणाऱ्याला माहित.
बरोबर आहे की? किती मोठी गवताची गंजी असू द्या, एक काडी लावली किती भस्म होते. तृणाग्नी मिळे समरस झाले तैसे नामे केले जपता हरी.
समरस झाले
तसंच माझ्या देवाच्या नामाचा परिणाम आहे. पाप कितीही मोठा असू द्या, कितीही मोठा महापापी असू द्या, त्या महापापाचा जर उद्धार करायचा असेल,
घेता नाम विठोबाचे पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.